आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मिरज शहर पोलिसांनी एक गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे व एक इनोव्हा वाहनासह दहा लाख बेचाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. दस्तगीर शौकत बावा, वय वर्ष सदतीस, राहणार इसापूर गल्ली, मिरज. अझल मोहम्मद मदार सय्यद वही, वय वर्ष बत्तीस, राहणार इसापूर गल्ली, मिरज अशी अटक करण्यात आलेल्या दोन संशयित आरोपींची नावे आहेत. मिरज शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर अंतर्गत रात्री गस्त घालत असताना दिनांक सतरा डिसेंबर रोजी रात्री दोन वाजता शहरातील महात्मा गांधी चौक या ठिकाणी नाकाबंदी सुरू असताना एक इनोव्हा संशयित वाहन जात असताना या पथकाने तपासणी केल्यास सदर वाहनात एक गावठी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे असा मुद्देमाल मिळून आला. सदर दस्तगीर शौकत बावा याला यापूर्वीही शहरातील इसापूर गल्ली या ठिकाणी हवेत गोळीबार केल्याप्रकरणी अटक करण्यात आली होती. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्या पथकाने केले. आपण पाहत आहात प्रतिध्वनी न्यूज चॅनल आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मी किरण वसंतराव चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक सोळा आणि सतरा बारा दोन हजार पंचवीस जी नाईट होती, त्या दरम्यान ए पी I Gadekar रात्री माननीय वरिष्ठ पोली पोलीस अधीक्षक श्री घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले S D P O Shri Pranil Gilda साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम आमच्याकडे नाकाबंदी गांधी चौक या ठिकाणी नाकाबंदी रात्री दोन वाजता आयोजित करण्यात आली होती. त्या दरम्यान एक संशयित वाहन ए पी I Gadekar व तसेच डी बी टीमला संशयितरित्या उभ्या असताना दिस सापडले. त्यामध्ये रेकॉर्डवरचे दोन आरोपी असल्याची त्यांना माहिती मिळाली. त्यांनी लगेच तात्काळ संशयावरून गाडी चेक केली असता त्यांच्याकडे एक पिस्टल, दोन राऊंड असे मिळालेले आहेत. ही कारवाई ही निवडणुकीच्या आचारसंहितेच्या दरम्यान झालेली आहे आणि यामध्ये गाडी, दो पिस्टल आणि दोन राऊंड असे जप्त करून पोलीस स्टेशन मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तीन पंचवीस शस्त्र अधिनियम व बी एन एस तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी दोन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि तपास सुरू आहे.
त्याच्यातील एकाच रिव्हॉल्वर यापूर्वी पण हे केलं, म्हणजे संघटित यापूर्वीचे पण गुन्हे दाखल आहेत, त्याच्याबाबत काय तपास पुढे तपास चालू आहे का?
या आरोपी एक दस्तगीर बावा जो आहे त्याच्यावर पूर्वी अ, गुन्हा दाखल आहे. वेपन हवेत अ, एक फायर केला होता, त्याबाबत अ, त्याच्याकडून पिस्टल आणि राऊंड असे जप्त केले होते. त्याबाबतचा गुन्हा देखील यापूर्वी पो- मिरज शहर पोलीस स्टेशनला दाखल आहे. आणि यातील दुसरा जो आरोपी आहे याच्यावर देखील दोन हजार चौदा साली तीनशे दोन I P C खाली गुन्हा दाखल होता.